महिना मोठा बदलांचा, परिश्रमातून यशाचा. वृश्चिक राशीच्या सेनापतींनो, कसे आहात सगळे? एक सांगू का, वृश्चिक रास म्हटली की माझ्या डोळ्यासमोर एकच चित्र येतं, ते म्हणजे डोकं खाली, काम सुरू आणि मनात ठाम विचार की मी जिंकणार. तुमच्यात एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे संयम आणि जिद्द होय. कोणी तुम्हाला कमी लेखलं तर मग तुम्ही भरपूर मेहनत करून त्यांच्यासमोर यशस्वी होतात. अडचणींना तुम्ही घाबरत नाही, किंबहुना त्याच तुमच्यासाठी यशाच्या पायऱ्या असतात. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी, ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं स्वागत करते. आपण November 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तुमचे राशी स्वामी मंगळदेव या महिन्यात राशीत विराजमान आहे, त्यामुळे साहजिकच या काळात तुमचं व्यक्तिमत्व चमकणार आहे. लोक म्हणतील की अरे हा किती बदलला आहे, कारण राशी स्वामी राशीत आणि उच्चीच्या गुरुदेवांची भाग्यस्थानावरून त्यांच्यावर असलेली दृष्टी या काळात एकच करा, धैर्य ठेवा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. कधीकधी तुमच्या भावना उफाळून येतात तेव्हा मग प्रश्न निर्माण होतात, कारण राशी स्वामीसोबत बुध ग्रह देखील विराजमान आहे. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला तेज देणारा राहील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता पैशाच्या आवक जावकमध्ये थोडे चढउतार दिसतील. लक्षात ठेवा, पैसा येतो आणि जातो, मात्र नाती कायम असतात. कुटुंबात लहान मोठे वाद होऊ शकतात. तुमची वाणी गोड ठेवा. या महिन्यात तिखट शब्द बोलला तर तुम्हाला अनेक प्रश्नांचा सामना करावा लागू शकतो, त्या बाबतीत काळजी घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहेत.
म्हणजे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे या महिन्यात ते मार्गी देखील होणार आहे. तरी देखील या महिन्यात तुम्हाला दुप्पट परिश्रम करावे लागतील व त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. प्रवासाचे योग बनणार आहेत. कामासाठी, देवदर्शनासाठी अशा विविध कारणांनी तुम्ही प्रवास करणार आहात. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने वृश्चिक जातकांसाठी हा महिना फारसा सकारात्मक म्हणता येत नाही. त्यामुळे जे जातक वास्तू वाहनाचं नियोजन करत असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची घाई न करता थोडी प्रतीक्षा करायला हवी. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. या गोष्टी जर शुभयोगांवर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. छोट्या छोट्या गोष्टींकडे देखील दुर्लक्ष करू नका, हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रेम, विवाह या दृष्टीने विद्यार्थ्यांनी आपलं संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करावं. तुमच्या पंचम स्थानात शनिदेव आलेले आहेत. ते विलंबाचे कारक असल्यामुळे अभ्यासात विलंब घडवून आणणं हे त्यांचं कार्यच आहे. मात्र तुम्ही आपल्या इच्छाशक्तीने अभ्यासात सातत्य ठेवा. प्रेम संबंधात गोडवा आहे, पण अहंकार टाळा. विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा काळ शुभ म्हणता येईल, कारण तुमचे पंचमेश या काळात उच्चीचे झालेले असून ते पंचमाच्या पंचमात विराजमान आहे. अर्थात अडथळे येतील, परंतु विवाह ठरण्याचे देखील योग आहे. वैवाहिक जातकांनी छोट्या मोठ्या प्रश्नांचा ताण घेऊ नये, त्यांना हसत हसत मिटवून टाकावे, तेच या काळात योग्य राहील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने आरोग्याचे काही छोटे छोटे प्रश्न निर्माण होऊ शकतात. विशेषतः पचनाची समस्या किंवा रक्तदाब सारख्या समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. म्हणून आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. मनाला शांत ठेवा, पुरेशी झोप घ्यायला हवी. कर्जाचा भार जाणवेल, मात्र हळूहळू तुम्ही त्यावर मात कराल. शत्रू ते तर सतत प्रयत्नात असतात, परंतु वृश्चिक राशीला हरवणं निश्चितच सोपं नाही. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करत आहेत त्यांच्यावर कामाचा दबाव वाढेल. बॉस म्हणतील हे काम तुम्हाला द्यायचंच आहे, ती जबाबदारी तुम्ही सांभाळाल, उत्तम पद्धतीने यशस्वी देखील करून दाखवाल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. व्यावसायिक जातक या काळात नवीन गुंतवणूक करतील. फक्त गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा हा सल्ला देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने आहार, व्यायाम, मेडिटेशन हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे थोडं रिलॅक्स राहा, या गोष्टीकडे लक्ष द्या, ते या काळात तुमच्यासाठी उपयुक्त राहील.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने वृश्चिक जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात गुरुदेव उच्चीचे झालेले आहेत. ते तुमच्यासाठी कारक आहेत, पंचमेश आहेत, त्रिकोणाचे स्वामी आहे. विशेष बाब म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण केलेला आहे, त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय राशी स्वामी राशीत विराजमान आहे, हा देखील मोठा शुभसंकेत आहे. सोबतच लाभेश देखील राशीत विराजमान आहे आणि गुरुदेवांनी शुक्राचा नीचभंग केलेला आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. आता जरा महाभारतातील एक गोष्ट. पितामह भीष्म रणांगणामध्ये बाणाच्या शय्येवर पडलेले होते. सगळ्यांना वाटत होतं की ही एक शिक्षा आहे, पण भीष्म म्हणाले, ही शिक्षा नाही तर एक संधी आहे, योग्य वेळी योग्य ज्ञान देण्याची. तसंच तुमच्या बाबतीत घडून येईल. अडचण म्हणजे तुम्हाला कधी शिक्षा वाटत नाही, तर तुम्हाला त्या नेहमीच प्रगतीच्या पायऱ्या वाटतात. फक्त रागावर नियंत्रण ठेवा, संयम बाळगा, 5 मिनिटं ध्यान करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेव या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या राशीत येऊन राशी स्वामीसोबत युती करणार आहेत. त्यामुळे या काळात तुमचे कर्म अत्यंत उत्तम असतील. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील आणि त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभेश राशीत विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी लाभाच्या भरपूर संधी निर्माण होतील. वेगवेगळ्या मार्गांनी तुम्हाला लाभ प्राप्त होईल. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने या काळात तुम्हाला काही अनपेक्षित खर्चाचा सामना करावा लागणार आहे. परदेशगमन कदाचित थोडं पुढे ढकलल्या जाईल. परदेशातील वृश्चिक राशीच्या जातकांना थोडं अधिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या. वृश्चिक राशी म्हणजे काय, तर संकटाला घाबरायचं नाही, संकटापुढे हसून बघायचं. हा महिना तुम्हाला जिद्द, संयम शिकवणार आहे आणि खऱ्या विजयाचं महत्त्व देखील शिकवणार आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 3, 12 आणि 22 हे दिवस शुभ आहे.
महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 1, 10 आणि 19 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. ज्योतिषशास्त्रात खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. 28 नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार 8 हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती ढय्या असेल किंवा शनिदेवांची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा, तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी. म्हणून राशीनुसार मी 8 मंत्र देत आहे. ओम वद्याय नमः. 2. ओम विरूपाक्षाय नमः. ओम वरिष्ठाय नमः. ओम गारिष्ठाय नमः. ओम वज्राकुशधराय नमः. ओम वरदाभयहस्ताय नमः. ओम वामनाय नमः आणि ओम ज्येष्ठापत्नी समेताय नमः. हे 8 मंत्र तुम्ही 8 वेळा म्हणावेत, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 8ही मंत्र देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने नोव्हेंबर महिना मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर Jyotish, घर घर Jyotish अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.